अरे बोल ना. अरे काय झालं, बोल ना. आता काय झालं सांगतो का ठेवू फोन?
कल्याण मित्रा, ही आता आपली शेवटची भेट. मी आता जग सोडून चाललोय.
अरे पण तू आहेस कुठं?
तुला माहिती ना, टेन्शन आलं आपण कुठं बसतो?
मसन वाट्यात माळावर.
हा. हॅलो, हा कोमल, तुझी मला चिठ्ठी दिलती ना, त्याचं उत्तर मी नाही दिलं, मला माफ कर. मी तुझं प्रेम नाही समजू शकलो. हा ठेव.
ए, हे का बोंबलत होता फोनवरती? काय झालं काय नेमकं? तू आता रडायचं बंद करतो का? नीट सांगतो का? नाही तर डोक्यातच घालेन दगड तुझ्या आता. आयचं बावळट.
कल्या, तुला मागच्या वेळेस नाही का म्हणलं तुला सांगतो म्हणून पुढच्या भागात.
पुढच्या भागात?
पण कल्या, ही पुढची जमीन दिसते का? ही आपण ना 1 कोटी रुपयाला घेतली विकत.
1 कोटी रुपयाला?
आणि मग अरे कल्या, 1 कोटी रुपयाचं प्रोजेक्ट आहे. असा मस्तपैकी मोठा बंगला बांधणार आहे. त्यातमध्ये मिनी थिएटर, स्विमिंग पूल, एक हेलिकॉप्टर उतरण्यासाठी हेलिपॅड, ते पण पुढे अंगणात बांधणार आहे मी. हा.
अरे बापरे, एवढा पैसा कुठं आणि कसा?
एवढा पैसा? अरे कळन पुढच्या भागात.
अरे हा राव, ते तर विसरलोच होतो मी. हा, कुठे तुझं हेलिपॅड, हेलिकॉप्टर, हा ते मोठा बंगला, स्विमिंग पूल, कुठे गेले तुझी करोडोची प्रॉपर्टी?
तीच सांगतोय ना कल्लू, अरे तीच करोडची प्रॉपर्टी जमवण्यासाठी मी काय काय कुटाने केले. अरे बायकोचे दागिने विकले, घराची फाईल घाण ठेवली. ती कंपनीवाले म्हणले एक रकमी 15 लाख रुपये द्या, म्हणजे तुम्हाला दररोज 1 लाख रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. आणि ती कंपनी गेली ना पळून, ती फ्रॉड निघली कंपनी.
अरे बापरे.
लय बरबाद झालो कल्लू मी लय. अरे घरी तोंड दाखवायला जागा नाही मला.
तू मूर्ख आहे का रे? 15 लाख रुपये गुंतून कोणी 1 लाख रुपये देतं का? हा, एवढी अक्कल तर पाहिजे ना गाढवा तुला. 15 लाख रुपये गुंतवायला चालला. हे सगळं करायचं अगोदर मला सांगायचं ना कल्लू, 15 लाख रुपये गुंतवायचे, 1 लाख रुपये भेटणार आहे, सांगायला पाहिजे ना मला. सगळं झाल्यावर मला सांगतो का आता? कुणी सांगितलं रे तुला हे सगळे असे कारनामे करायला?
ते आपल्या गावातला अब्दुल्ला नाही का?
अब्दुल्ल्या?
हा.
कोणता अब्दुल्ल्या रे?
त्याचं ते ऑनलाईन ट्रेनिंग सेंटर आहे.
अरे तू कुणाच्या नादी लागला रे? तो गावभर लोकांचे पैसे गोळा करतो आणि दुसऱ्यांना व्याजाने फिरवतो, त्याच्या नादी लागला. ते तुला लाख रुपये देणार आहे का? आता कुठून आणायचे पैसे? काय करायचं आता? बस बोंबलत आता.
आता काय करू रे कल्लू?
आता एक काम कर, उभं राहा. ये इकडे साईडला जरा. मार उडी. अरे मार उडी, तू त्याच लायकीच आहे.
अरे काय कल्लू?
बरं ऐक आता, त्याने तुला फसवलं ना, आता आपण त्याला फसवू आपल्या स्टाईलमध्ये. एक काम कर, तू त्याच्यापर्यंत एक निरोप पोहोचव की परदेशातून कुणी एक श्रीमंत व्यक्ती आपल्या महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करण्यासाठी येणार आहे. तू फक्त त्यांना निरोप दे, फिर देखते आगे आगे होता है क्या.